सर, उमेदवारी अर्ज भरायचा उद्या शेवटचा दिवस आहे. आजच्या तारखेपर्यंत किती अर्ज प्राप्त झाले?
अकलूज नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आज अखेर एकूण आठ अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये अध्यक्षांचा एक आहे व सदस्यांसाठी सात अर्ज प्राप्त झालेले आहेत. त्या सात एकूण आठ अर्जामध्ये महाराष्ट्र विकास सेना या नोंदणीकृत पक्षांतर्गत सात उमेदवारी अर्ज प्राप्त झाले असून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अंतर्गत एक अर्ज प्राप्त झालेला आहे. उद्याचा उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे व अधिकृत त्यावेळी अकरा वाजू अकरा ते तीन या दरम्यानची आहे. तरी उर्वरित सर्व लोकांनी उद्या अर्ज भरून घ्यावेत, जेणेकरून लवकरात लवकर अर्ज भरून घेतले तर आपल्याला छाननीची प्रक्रिया वगैरे करता येईल किंवा त्रुटी काय असतील तर लवकरात लवकर आपल्याला त्यांना सांगता येतील. आणि ज्या उमेदवारांना अर्ज भरायचे आहेत त्यांना काही शंका असतील काय असतील तर ते नगर परिषदेमध्ये संपर्क साधून त्यांच्या काही शंका असतील तर ते आजच क्लिअर करावेत की जेणेकरून उद्या फॉर्म भरताना काही अडचणी येणार नाहीत.
उद्या शेवटचा दिवस आहे, काय अ, विशेष यंत्रणा राबवण्यात आली आहे का जास्त फॉर्म येण्याची शक्यता असल्यामुळे?
आपण सुरुवातीपासूनच नगर परिषदेच्या नामनिर्देशन प्रक्रियेमध्ये एक अध्यक्षांसाठी आणि स्वतंत्र प्रत्येक प्रभागासाठी एक स्वतंत्र टेबल आपण ठेवलेला आहे. त्या अंतर्गत आपण पहिल्या दिवसापासून सगळी पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. उद्या सुद्धा त्याचप्रमाणे नामनिर्देशन स्वीकारण्याची प्रक्रिया चालू राहील.
किती कर्मचाऱ्यांचा सहभाग आहे अर्ज भरण्याच्या प्रक्रियेमध्ये?
अर्ज भरण्याच्या प्रक्रियेमध्ये प्रत्येक टेबलवरती साधारणतः तीन कर्मचारी आपले कार्यरत आहेत. असे चौदा टेबल आपले काम चौदा टेबलांचं टेबलवरती कामकाज चालू आहे.
सुरक्षा यंत्रणेचा सहभाग
सुरक्षा यंत्रणा डिपार्टमेंटकडून पूर्ण सहकार्य मिळत आहे, त्यामुळे सुरक्षा यंत्रणेचाही काही अभाव नाही आहे आपल्याकडे.
ते किती असणार आहेत सुरक्षा यंत्रणेतील कर्मचारी?
सुरक्षा यंत्रणा गर्दीचं हे बघून आपण पी आय साहेबांशी कम्युनिकेट केलेलं आहे, डी वाय साहेबांशी कम्युनिकेशन केलेलं आहे. गर्दीचं बघून आणि उद्याच्या रॅली किंवा कशा माध्यमातून फॉर्म भरले जाणार आहेत त्या हिशोबाने त्यांनी परिपूर्ण आणि आवश्यकतेनुसार आपल्याला स्टाफ प्रोव्हाइड करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.